या, या, या.
माझं नाव विनय पवार, सकाळ प्रीमियरमधून. आईसाठी काहीतरी लिहिलंय. आज मला चान्स मिळाला आहे. प्रिय आई, तू खूप काही करतेस, कधी कधी चिडतेस, पण त्यामध्ये सुद्धा तुझं प्रेमच असतं. माझ्या वाढदिवसा दिवशी माझ्या आवडीचं जेवण तू करतेस आणि तुझ्या वाढदिवसा दिवशी सुद्धा आमच्याच आवडीचं जेवण करतेस. तू खूप काही करतेस आई. तू स्वतः आजारी असताना सुद्धा काळजी आमची आमची करतेस. आई, तू खूप काही करतेस.
वा, खरंच सुंदर. वा वा.
नाही. अजून या बाजूने प्लीज प्लीज ये नाही.
या, या.
मला वाटतं तुम्हाला पण यायचं आहे, तर त्यानंतर अरे, मला आवडलंच आहे.
खरंच, खरंच, खूप छान.
ही जी स्पिरिट आहे कमाल. त्यानंतर तुम्हीच या.
खरं तर मी पत्र दोघांना लिहिले, माझ्या आईला आणि माझ्या नवऱ्यासाठी. सो मी आता वाचते. आई, तू जे शिकवलंयस, तू जे संसार केलेस, आज त्याच्यामुळे माझी ओळख आहे माझ्या क्षेत्रामध्ये. खरं तर माझा स्वभाव हा इतका शांत नाहीये, पण संसार सुरू झाल्यापासून माझा स्वभाव खूप शांत झाला आहे. ॲडजस्टमेंट असू दे किंवा समजूतदारपणा, हा तुझ्या स्वभावातून थोडा का गुण माझ्या संसार चालू झाल्यापासून आलेला आहे. सो तुझ्या संसाराचे पडसाद कुठेतरी संसार चालू झाल्यापासून आलेत आणि खूप छान वाटतं आई. आज कधीच असं लिहिता आलं नाही, बोलता आलं नाही, पण thank you so much की तुला सपोर्ट केलास प्रत्येक वेळी, क्षणोक्षणी मला शांत केलंस, त्यामुळे आज मी इथपर्यंत आहे. आणि पुढचं जे आहे ते माझ्या नवऱ्यासाठी. मनीष, काय बोलू, खरं तर तुझ्या सपोर्टमुळे आज माझ्या कामाला पूर्णपणे मी यशस्वी झाली आहे. खरं तर काम चालू असतं, पण जेव्हा आई होण्याचा निर्णय घेतला आणि असं वाटलं की आता आई झाल्यानंतर काम माझं थांबेल का, पण तू नेहमी म्हणालास की तुझं काम आणि तुझं जे स्वप्न आहे तू पूर्ण कर. जेव्हा बाळ 6 महिन्याचं झालं, माझ्या नवऱ्याने खूप सपोर्ट केला आणि म्हणाला की नाही, आता तुला पुन्हा काम करायचं आहे. आणि आज त्याच्या सपोर्टमुळे मी पुन्हा काम करते. म्हणून मी अभिमानाने सांगते की मी माझा संसार खूप सुखाने रेखिते.
वा, खरंच सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर.
आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान आणि आनंद आहे की आम्ही आज मीडियाला आनंदानं मीडिया समोर आणतोय.
आणि खरंच म्हणजे सन मराठीचे खूप आभार. हा जो काही ऍक्टिव्हिटी त्यांनी माझ्याकडनं करून घेतली ना, ते खूप टचिंग आहे. कारण आता दोघांनीही आईबद्दल बोलले आणि नवऱ्याबद्दल बोलली ती, पण तरी म्हणजे एक बाईचा सपोर्ट असणं घरी गरजेचं असतं, त्याचप्रमाणे नवऱ्याचाही सपोर्ट असणं खूप खूप गरजेचं असतं. हे माझ्यापेक्षा दुसरं कोणी नाही, हे तुला माहिती आहे. आणि इतक्या छान प्रकारे तू बोललीस, असं मला वाटलं की मीच माझ्या नवऱ्यालाही सांगते. So thank you so much आणि प्लीज तुम्ही या प्लीज.
ते म्हणतात ना की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसं एका यशस्वी स्त्रीच्या मागे सुद्धा पुरुषाचा हात असतोच असतोच.
खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा बाळ येतं म्हणजे आपल्या आयुष्यात किंवा फॅमिली असते आणि आमचं जसं स्केड्यूल असतं सकाळी संध्याकाळी, तो एक सपोर्ट खूप गरजेचा आहे.
हो.
I think we sail in the same boat, है ना? Yes.
First of all, thank you so much Sun Marathi, कारण का मी हे पत्र माझ्या आजीसाठी लिहिलंय आणि आम्ही एकाच घरात राहतो, पण ही बोलायची संधी कधी आली नाही आणि ते एक्नॉलेज करणं इम्पॉर्टंट आहे. सो प्रिय आजी, आपण एकाच घरात राहतो, पण कदाचित त्यामुळेच हे बोलायचं राहून जातं. मला ऑफिसला जायला उशीर होत असेल तर नाश्त्याचं ताट माझ्या मागे मागे घेऊन फिरणारी तू, लाडाने मला खाऊ घालणारी तू, अशा तुला thank you. कधी बोलायचं बोलायचं राहून गेलं आणि आज मी जी काही आहे त्याचा अभिमान सर्वात जास्त तुला वाटतो, पण सगळ्यात मोठा वाटा तुझा आहे, कारण लहानपणी माझा हात धरून अ आई तूच मला शिकवलीस. शूटवरून लवकर घरी यावंसं वाटतं हे फक्त तुझ्यासाठी, कारण कोणी जागा नसेल पण तू 100% जागी असणार हे मला माहीत असतं. So last but not the least, thank you so much for everything आणि तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस. Thank you so much.
वा वा, सो स्वीट.
रात्री शूटवरून आल्यावर कोण ना कोणतरी आपल्या घरी जागा असताना, मी तुम्हाला सांगू का, माझ्या घरी माझी सासूबाई जागी असतात आणि फक्त आई मी आले, मग मी 1 वाजता येऊ, 12 वाजता येऊ, 2 वाजता येऊ, आणि आई मी आले ना, आली आहेस का, ओके, आणि मग झोपते. Yes, thank you, thank you. हो ये ये, अरे वा, मस्तच, इतका छान प्रतिसाद मिळाले. नक्कीच आमच्या मालिकेला पण इतकाच छान प्रतिसाद मिळाला.
सगळ्यात पहिलं म्हणजे सन मराठीचे आभार, त्यांनी छान संधी आम्हाला दिली. सो प्रिया आई, सगळ्यात पहिलं म्हणजे तुला thank you म्हणण्याआधी मी सॉरी म्हणते, कारण तू माझं प्रत्येक विक्षिप्त वागणं सहन करतेस. ऑफिसहून घरी आल्यानंतरची चिडचिड, काही गोष्टींमध्ये तुला कन्सिडर केलं जातं त्यासाठी तू दुखावली जातेस, त्यासाठी सॉरी. आणि thank you अशासाठी, कारण माझ्या स्ट्रगलमध्ये तू पण माझ्यासोबत खंबीरपणे उभी आहेस. आई, तू आहेस म्हणून मी आहे. Thank you, thank you.
खूप सुंदर. आणि मला वाटतं या मालिकेतून अशा बऱ्याच गोष्टी आपण पोहोचवणार आहोत, जेणेकरून आता आपण जे पाहतोय, जे ऍक्टिव्हिटी आपण करतोय, त्यातून नकळतपणे आपण आपल्या घरच्यांशी बोलायला वेळ मिळत नाही किंवा काही गोष्टी बोलताच येत नाहीत, त्या अशा बोलतोय. म्हणजे मालिका बघताना तुमचंही जे पात्र आहे ते प्रेक्षकांपर्यंत इतकं चोख पद्धतीने पोहोचणार आहे की काहीतरी बदल प्रत्येकाच्या कुटुंबात सुद्धा होतील असं मला अगदी मनापासून वाटतंय.
Thank you Sun Marathi. माझ्या आईबद्दल आणि माझ्या सासूबद्दल मला इथे व्यक्त होण्यासाठी ॲक्च्युली मला असं दडपण आले की बोलताना की मला भरून येते. माझ्या आयुष्यातील दोन माझ्या महत्त्वाच्या व्यक्ती, माझी आई आणि माझी सासू. एक माझी आई, जिने लहानपणापासून माझ्या स्वप्नांना बळ दिलं. वडील रिक्षा चालवत असतानाही त्यांच्यासोबत संसाराचा गाडा ओढत तिने माझी सगळी स्वप्न पूर्ण केली. आणि लग्न झाल्यानंतर माझी सासू, जी मला आईसारखं वाढवतीये. सकाळी डब्बा करण्यापासून त्या सगळ्या गोष्टी माझं सासू करते. टचवूड, मला खूप छान वाटतंय खरं तर की मला व्यक्त व्हायला मिळतंय त्यासाठी. Thank you so much Sun Marathi. आणि आईबद्दल लिहिण्यासाठी पुरवणी नाहीये खरं तर, वही सुद्धा कमी पडेल इतकं आहे खरं तर. Thank you so much Sun Marathi.
मला वाटतं हे डोळ्यातील अश्रू खूप काही सांगून जात आहेत आणि ही खरी पोच पावती आपली मालिकेची आहे. खरंच एकदा टाळ्या जोरदार या ऍक्टिव्हिटीसाठी सुद्धा होऊन जातात आपल्या सन मराठीसाठी. छान वाटतं बरं, सगळे एन्जॉय करतायत ना? कारण की वेगळा प्रकार आपण आज पाहिला, अनुभवला, असं प्रत्येक ठिकाणी होत नसावं माझ्या माहितीप्रमाणे, पण सगळे एन्जॉय करतायत. एकच वाक्य फक्त सांगतो, आयुष्यभर डोक्यात फिट करून ठेवा. तुमच्या आयुष्यातला एन्जॉयचा ग्राफ वाढवा, कारण की आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी एन्जॉय करण्यासाठीच आम्ही इथे बसलो आहोत, आम्ही मालिका पोहोचवतोय. तुमच्या आयुष्यातला एन्जॉयचा ग्राफ वाढवा, म्हणजे तुम्हाला भविष्यात कधी एन्जिओग्राफी करावी लागणार नाही. असे हसत राहा, खेळत राहा आणि आपल्या मालिकेवर आवर्जून प्रेम करत राहा.
आणि अजून एक सांगायचं आहे की प्लीज प्लीज हे पोस्ट करा.
हो.
कसंही पोस्ट करा. आम्ही तुम्ही कुठल्याही ह्याच्यात कुठल्याही म्हणजे आईला सांगू नका जाऊन कपडे बदलू दे नाही, किंवा बायकोला सांगू नका किंवा सासूला सांगू नका कपडे बदलू, जे काय असेल प्लीज पोस्ट करा, कारण खूपच टचिंग आहे हे सगळं आणि आम्हाला हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचं.
अगदीच.
Thank you.
जे तुम्ही अनुभवलं ते सगळ्यांना अनुभव येऊ द्या. धन्यवाद. यानंतर मी आता तुमच्याकडे तुम्ही विनंती करतो आपल्या सर्वांना की तुमचेही काही प्रश्न असतील तर आपण त्यांना विचारू शकता.